नमस्कार, 30 Day Belly Buster Challenge दिवस 27, वन डे फास्टिंग चॅलेंज. आठवड्यातून एक दिवस उपवास किंवा नियंत्रित खाणं चॅलेंज. उपवास किंवा फास्टिंग म्हणजे काहीही न खाणे नव्हे, तर शरीराला, पोटाला विश्रांती देणं. आपण दिवसभर सतत खात असतो. नाश्ता, चहा, स्नॅक्स, लंच, पुन्हा स्नॅक्स, मग डिनर. पण शरीराला ॲडजस्ट करायला वेळच मिळत नाही. जेव्हा तुम्ही 12 ते 16 तासाचं फास्टिंग करता, तेव्हा शरीरात ॲटोफॅजी नावाची प्रक्रिया सुरू होते, ज्यात जुने खराब सेल्स क्लीन होतात आणि नवीन हेल्दी सेल्स तयार होतात. हे फास्टिंग ब्लड शुगर, इन्सुलिन आणि बेली फॅट कमी करायला मदत करतं. याला म्हणतात रिसेट, रिपेअर आणि रिचार्ज. फक्त लक्षात ठेवा, फास्टिंग म्हणजे ड्राय फास्टिंग नव्हे. पाणी, लिंबू पाणी, ब्लॅक कॉफी, ग्रीन टी चालेल. आज शरीराला थोडं शांत बसू द्या, पोटाला थोडा आराम मिळू द्या, कारण काही वेळ काहीही न करणं म्हणजेच खरी फॅट बर्निंग ॲक्शन. ट्रॅकिंग कसं करायचं? तर फास्टिंग विंडो म्हणजे किती तास तुम्ही उपवास केला ते लिहून ठेवा. घेतलेले द्रव म्हणजे पाणी, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी याला टिक करा आणि एनर्जी लेवल 1 to 5 पर्यंत यामध्ये काय फरक जाणवला हे चेक करा. अनुभव: हलकं वाटलं, फोकस वाटला, एनर्जी स्थिर झाली, जे काही असेल ते लिहून ठेवा आणि पुढील काही दिवस हे फास्टिंग चॅलेंज प्रत्येक आठवड्यातून एकदा तरी फॉलो करा. तर उद्या भेटू पुढील चॅलेंज सोबत. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा डॉक्टर स्वाती सोबत. डिटेलसाठी नक्की डिस्क्रिप्शन चेक करा, ज्यामध्ये तुम्हाला फास्टिंगचे फायदे, तोटे आणि योग्य पद्धत काय ते नक्की समजेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.